नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की दहाव्या ॲनिव्हर्सरीत आता आनंदनिवास पडण्यासाठी बुलडोझर आलेलं असतं. नंदिनी आता जीवावर खूपच रागवलेली असते आणि म्हणते की ज्या ज्या कागदाच्या तुकड्यावर तुम्ही सही केली तो माझा काळजाचा तुकडा होता. आनंदनिवास पाडून तुम्हाला तुमच्या भविष्याची पायरी उभी करायची आहे का? नंदिनी आता खूपच रडत जीवाला विचारते की तुम्ही असं का केलं? तेव्हा जीवा समजण्याचा प्रयत्न करतो की अगं मी ते पेपर वाचले नव्हते. नंदिनी म्हणते की चूक तुम्ही केली पण मात्र त्या चुकांची शिक्षा आता मला मिळणार आहे. खरं तर हे सगळं काही वसुंधरा आणि भास्करने मिळून केलेलं असतं. नंदिनी म्हणते की मी या माझ्या आनंद निवासला काहीही होऊन देणार नाही असं म्हणत ती धावतच बुलडोझर समोर जाते. तर जीवा आता तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी, आता जीवा नंदिनीला बुलडोझर समोर जाण्यापासून अडवणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.